खंडू होवाळे यांना मारहाण शिबिगाळ प्रकरणी अॅट्रॉसिटीचा गुन्हा अय्यास मुल्ला बाळासाहेब पाटील दादासाहेब कोळेकर यांच्यावर कारवाई सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय पाटील यांचे पी ए खंडू होवाळे यांना मारहाण आणि शिबिगाळ केल्याप्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अय्याज मुल्ला बाळासाहेब पाटील आणि दादासाहेब कोळेकर यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय कवटेमांकाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत कवठे महाकाळमध्ये तूच सगळ्या बातम्या पुरवतोस असं म्हणत अश्लील भाषेत जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली तसेच गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून घेतली अशी फिर्याद खंडू होवाळे यांनी पोलिसांना दिली या फिर्यादीवरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अय्याज मुल्ला बाळासाहेब पाटील आणि दादासाहेब कोळेकर यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय दरम्यान अय्याज मुल्ला बाळासाहेब पाटील आणि पिंटू कोळेकर यांनी माझ्या दलित समाजातील पी ए खंडू होवाळे याला अगोदर मारलं मी जाप विचारला गेल्यावर अवाच्य भाषेत शिबिकाळ केली गावागावात वाद निर्माण होऊ नये यासाठी आम्ही वादावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला मात्र काही भक्कम माणसं याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत अशी टीका माजी खासदार संजय पाटील यांनी केली आहे राजकारण किती खालच्या पातळी त्याचं मूर्तिमंत उदाहरण काल आपल्याला पाहायला मिळालं माझे ए खंडू भवाळे नावाचे दलित समाजाचे आहेत त्यांना परवादिशी मारहाण झाली आणि परवादिशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले मला ती घटना सांगितली मला शिबीगाळ करून मारहाण केलेली आहे मी विचारायला गेलो माझ्यासोबत दोनच कार्यकर्ते होते माझे सहकारी मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली दिवस संपलेले आहेत रोहित पाटील आमदारून मंत्री होणार आहेत एकेकाला ताणून मारी अशा पद्धतीची भाषा वापरली माझ्यासोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या त्यावर पुन्हा मी ही सोडवासोडी केल्यानंतर त्यांनी के माफी मागितली दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो हा विषय संपला म्हणून सांगितलं पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जाती समाजा समाजात गटात राजकारण करून आपल्याला मत घ्यायचे ही भूमिका या निमित्तानं दिसून आली पुन्हा त्याला घेऊन गेले पाच पन्नास लोक शंभर लोक बरोबर बोलवली चौथे मतदार मंडळमधली लोकसुद्धा डोळा होईल नफोट आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले माझ्यावर गुन्हा नोंद करा चोरीचा आरोप झाला या ठिकाणी केस घाला अशा अनेक पाठी करण्याचा प्रयत्न केला पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळे पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरी सुद्धा यांच्या प्रेशरनं बसवण्या जाऊन त्या ठिकाणी बसवली या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या राजकारण खालच्या पातळी करणाऱ्या लोकांचा निषेध व्यक्त करतो ही या विषयी झालेली माझी प्रती भानकरी न्यूजसाठी आधी माणी मिरज ताजा बतमेंसटी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा